सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई यांच्या अमरावती आगमनाच्या पार्श्वभूमीवर शहरामध्ये मोठा आणि तगडा बंदोबस्त पाहायला मिळतोय. चीफ जस्टिस यांच्या सुरक्षेत कोणतीही चूक राहू नये यासाठी सुरक्षा यंत्रणा व पोलीस प्रशासन सज्ज असल्याचं पाहायला मिळालंय.
भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई यांचं अमरावतीत प्रथमच आगमन होत आहे. त्याकरता पोलिसांचा बंदोबस्त अमरावती शहरात ठिकठिकाणी लावण्यात आलेला आहे. ज्या ठिकाणी सरन्यायाधीश भूषण गवई यांचा मार्ग आहे त्या ठिकाणी सायंकाळपासूनच पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांच्या नेतृत्वात शेकडो पोलीस अधिकाऱ्यांसुद्धा बंदोबस्तात व्यस्त झालेले आहेत. आपण थेट दृश्य पाहत आहात. काँग्रेसनगर परिसरातील कमल पुष्प या निवासस्थानी सुद्धा डॉग स्क्वॉड, पोलीस पथक आणि इतर पोलीस अधिकाऱ्यांनी सुद्धा पाहणी करण्यास सुरुवात केलेली आहे. चोख बंदोबस्त या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. दृश्य आहेत काँग्रेसनगर येथील कमलपुष्प या ठिकाणी कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा आनंदाचं वातावरण दिसून येत आहे आणि रोषणाई सुद्धा कमलपुष्प निवासस्थानी करण्यात आलेलं आहे. तर दुसरीकडे विश्रामगृह या ठिकाणी सुद्धा पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांचा सुद्धा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. तिसरीकडे ज्या ठिकाणी जिल्हा वकील संघाच्या वतीने सरन्यायाधीश भूषण गवई यांचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे, त्या ठिकाणी सुद्धा पोलिसांचा मोठा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. साधारणतः अमरावती शहरात 500 पोलीस कर्मचारीसह 100 पोलीस अधिकारी बंदोबस्तामध्ये व्यस्त राहणार आहेत. खुद्द पोलीस आयुक्त अरविंद चावरे यांनी सायंकाळी अमरावती शहरात ज्या ठिकाणी सरन्यायाधीश भूषण गवई यांचा सत्कार सोहळा आणि ज्या ठिकाणी ते दाखल होणार आहे त्या ठिकाणी सुद्धा पाहणी करण्यात आलेली आहे. आणि या ठिकाणी भारताचे सरन्यायाधीश म्हणून भूषण गवई यांनी पदाची सूत्रे स्वीकारल्यानंतर अमरावती शहरात त्यांचं प्रथमच आगमन होत आहे आणि त्याकरिता प्रथम आगमन आणि यावेळी अमरावती शहरात पोलिसांचा चोख बंदोबस्त दिसून येत आहे. कॅमेरामॅन सागर ताडीसह मी अजय शृंगारे, पात्रा, Vidarbha Matadar, Amravati.